नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अखेर तो क्षण आलाच ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होता, कारण तो थेट पीक विमा वाटपाचे आदेश राज्याचे गृहमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहेत. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, कारण आम्ही तुमच्या खात्यावर पीक विमा कधी जमा होणार ती तारीख आणि वेळ व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024 करता 25% अग्रिम राज्य सरकारने मंजूर करून राज्य सरकारच्या वतीनं आज अखेर निधी 5 कंपन्यांना वितरित केला आहे. या 5 पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 25% अग्रिम वाटप केली जाणार आहे. 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा लाभ मिळणार आहे. यात खरीप 2024साठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे आणि कांदा या 14 पिकांसाठी 25% अग्रिम मंजूर केला असून दिनांक 2 मार्च 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जो काही पीक विमा आहे तो जमा होणार असल्याची माहिती आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.